आजचा अभंग आहे मोक्ष तुमचा देवा, तुम्ही दुर्लभ तो ठेवा, मज भक्तीची आवडी, नाही अंतरी ते गोडी, आपुल्या प्रकारा करा जतन दातारा, तुका म्हणे भेटी पुरे एकची शेवटी. याचा अर्थ आहे, भगवंता, मोक्ष दुर्लभ आहे, पण मला नको, तो तुमच्याकडेच ठेवा. मला मनापासून मोक्ष आवडत नाही, मला फक्त भक्तीचीच आवड आहे. आपण जे अनेक प्रकारचे मोक्ष देता ते तुमच्याजवळ सांभाळून ठेवा. तुकाराम महाराज म्हणतात, माझ्यासाठी तुमची एकच भेट पुरेशी आहे. श्रीमद भागवतमध्ये सांगितले आहे, सालोक्य सार्ष्टी सामीप्य सारूप्यैकत्वमप्युत दीयमानम न गृह्यंती बिना मत्सेवनम जनाः. अर्थात प्रत्यक्ष भगवंतांनीही सालोक्य, सार्ष्टी, सामीप्य, सारूप्य आणि एकत्व या मुक्ती प्रदान केल्या तरीही शुद्ध भक्त त्यापैकी कोणत्याही प्रकारची मुक्ती स्वीकारत नाही. शुद्ध भक्ताला जरी हे पाच प्रकारचे मोक्ष प्रदान करण्यात आले तरीही ती ते स्वीकारित नाही आणि तो भौतिक लाभाचीही खचितच अपेक्षा करीत नाही. हरिभक्त जन्ममृत्यूच्या चक्रातूनही मुक्त होण्याची इच्छा करीत नाही. योगीजन आणि प्रायोजिक तत्वज्ञ जन्ममृत्यूच्या शृंखलेतून मुक्त होऊ इच्छितात, परंतु भक्त मात्र या भौतिक जगात राहूनही भक्तिमय सेवा करण्यात समाधानी असतो. जर एखादा मनुष्य भगवंताच्या शुद्ध व दिव्य प्रेममयी सेवेमध्ये नियुक्त झालेला असेल तर त्याने पाचही प्रकारचे मोक्ष अगोदरच प्राप्त केलेले आहेत असे जाणावे. जय हरी विठ्ठल.